तुझ्या लेकराला ग तू तारिते ग, तुझ्या लेकराला ग तू तारिते ग. माता लक्ष्मी ग, माता सरस्वती ग, माता लक्ष्मी ग, माता सरस्वती ग. पैसा अडका धन दौलत तू ग देती ग, पैसा अडका धन दौलत तू ग देती ग. लक्ष्मी माता तुला वंदितो ग, लक्ष्मी माता तुला वंदितो ग. ऐसी नको करणी पारन पारी, ऐसी नको करणी पारन पारी. लक्ष्मी माता तू तारिते ग, लक्ष्मी माता तू तारिती ग. तुझ्या लेकराला तू ग पावती ग. सरस्वती माता इदलयची देवी, सरस्वती माता इदलयची देवी. मा माता करता करविती सरस्वती माता. जय सरस्वती माते, जय लक्ष्मी माता. व्हिडिओ बनवला असेल तर माफ करा. सगळ्यांना अभिनंदन करतो. करता करविता म श्याम सोनवणे.